Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती असणार आहे ती खास नवीन वर्षासंबंधीच असणार आहे, कारण आजपासून नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. आता नवीन वर्षाची सुरुवात ही बुधवारच्या दिवशी झालेली आहे, त्यामुळे बुधवार म्हटलं तर गणपती बाप्पांचा वार आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील विघ्न दूर करण्याचं काम देखील गणपती बाप्पाच करत असतात. म्हणून बुधवारच्या दिवशी सुरुवात झालेली आहे. नंतर बुधवार नंतर गुरुवार येत आहे. गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार. गुरूंची देखील आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. इथून मागे देखील आपण गुरुवारी सेवा करतच असतो, पण ज्यांना कोणाला जमत नाही किंवा काही कारणास्तव मागच्या वर्षी आपल्याकडनं फार सेवा घडल्या नाही, तर त्यांनी एक संकल्प घ्यायचा आहे किंवा असं मनाशी ठरवून घ्यायचं आहे की नाही, यावर्षी मी दर गुरुवारी का होईना आपल्या गुरूंसाठी स्वामींसाठी वेळ काढणार आणि अशा अशा पद्धतीच्या सेवा करणार. आता यासाठी तुम्हाला काही फार नियम पाळण्याची गरज नाही, पण स्वतःशी प्रामाणिक राहून जर आपण सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता ह्या नवीन वर्षाच्या गुरुवारी जर आपण काही खास गोष्टी केल्या तर त्याचे सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यावर शंभर टक्के होणार म्हणजे होणारच. आता मराठी कॅलेंडरनुसार जर विचार केला, मराठी महिन्यांनुसार विचार केला तर गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. पण तरीही इंग्रजी कॅलेंडरला देखील तितकंच महत्त्व आहे, कारण आपण सगळ्या काही गोष्टी इंग्रजी कॅलेंडरनुसारच करत असतो, म्हणून आपल्यासाठी हा गुरुवार तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे. तर उद्या आपल्याला काय काय करायचं आहे ते जाणून घेऊया. उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकतात. अशा प्रकारे हळदीने आपल्याला या गुरुवारची सुरुवात करायची आहे. हळद टाकून जर आपण अंघोळ केली, दर गुरुवारी जर ही एक छोटीशी गोष्ट जरी आपण फॉलो केली तरीही आपला गुरुग्रह मजबूत होतो. आपल्यातील जी नकारात्मकता आहे ती हळूहळू निघू लागते. हा उपाय आपल्याला दर गुरुवारी न चुकता करायचाच आहे. जे जुने सेवेकरी किंवा जे जुने आपले सबस्क्रायबर आहे त्यांना हा उपाय नक्कीच माहीत असेल, पण नवीन जोडले जाणारे जे कोणी सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी पुन्हाही सांगावं लागतं. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. बघा, पुरुष महिला कोणीही असो, पण पिवळ्या रंगाचा वापर आपल्याला गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त करायचा आहे. आता समजा तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल आणि तिथे जर काही ड्रेस कोड असेल तर मग तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल जवळ बाळगू शकता. तुमच्या खिशामध्ये, पर्समध्ये तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल नक्कीच ठेवू शकतात. असं देखील तुम्ही केलं तरीही गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या किचन ओट्याजवळ, त्यासोबतच आपल्या तुळशी मातेजवळ, देवघराजवळ आणि आपली जी तिजोरी असते किंवा जिथे तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी ठेवतात त्या ठिकाणी आपल्याला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. हा छोटासा उपाय तुम्ही तुमचा व्यवसाय असेल, दुकान जे काही असेल त्या ठिकाणी जरी केला तरीही चालणार आहे. तिथे देखील आपण अशा पद्धतीचे हळदीचे स्वस्तिक काढू शकतो. आता हे झाल्यानंतर मुख्य दरवाजाजवळ आपल्याला एक छोटासा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण त्यामध्ये चिमूटभर हळद आवर्जून टाका. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला सकाळी प्रज्वलित करायचा आहे. जितक्या लवकर दिवा प्रज्वलित करणं शक्य होणार आहे तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करा. तो अगदीच दिवसभर पेटलाच पाहिजे असं काहीही नियम नाही. अगदी दहा पंधरा मिनिट पेटला तरीही चालणार आहे, पण हा उपाय आपल्याला करायचा आहे.
हे करून झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असते, ह्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. बघा, इथून मागे तुमच्याकडनं ह्या गोष्टी झाल्या नसतील तर हरकत नाही, पण ह्या दोन हजार पंचवीस साली आपण ठरवून घ्यायचं आहे की दर गुरुवारी, दररोज तर शक्य होत नाही, पण कमीत कमी दर गुरुवारी माझ्या स्वामींच्या मूर्तीवर मी अभिषेक करणार म्हणजे करणारच. मग त्याच्यासाठी तुम्ही पंचामृत वापरा, साधं दूध वापरा, अगदी तेही शक्य होणार नसेल तर तुम्ही पाणी देखील वापरलं तरीही चालणार आहे, पण अभिषेक हा आपल्या घरामध्ये स्वामींच्या मूर्तीवर व्हायलाच हवा. पण जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती नसेल तर फोटो फक्त पुसून तुम्ही ठेवू शकतात. या व्यतिरिक्त बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. आणि दर गुरुवारी जर आपण आपल्या देवांना हळद लावून अंघोळ घातली म्हणजे काय, तर जसं आपण उटणं वगैरे लावतो ना देवांना, तशाच पद्धतीने अगोदर देवांना हळद लावून घ्यायची आणि मग पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने देवांना धुवून घ्यायचं आणि मग जिथे जागा असते तिथे ठेवून द्यायचं. अशा प्रकारे आपण हा छोटासा उपाय जरी दर गुरुवारी केला तरीही देवही प्रसन्न होत असतात, देवांनाही एक प्रकारची प्रसन्नता लाभते आणि आपल्या मनाला देखील एक प्रकारचं समाधान मिळतं. तर हे एक काम आपल्याला आवर्जून करायचंच आहे. त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशी माता असते आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर राहावी, आपण जे काही काम करत आहोत त्याला त्या कष्टाला यश मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. तसं जर वाटत असेल, आर्थिक समस्यांपासून सुटका व्हावी असं वाटत असेल तर आपल्या तुळशीला दर गुरुवारी थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. म्हणजेच न तापवलेलं जे दूध असतं, मग ते पिशवीचं असलं तरीही चालणार आहे, पण थोडंसं तापवण्यापूर्वी ते काढून घ्यायचं, अगदी चमचाभर, आणि तुळशीला ते अर्पण करायचं. या व्यतिरिक्त दर गुरुवारी तुळशीला हळद देखील अर्पण करायची आहे आणि त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. असं तुम्ही करून बघा, निश्चितच तुम्हाला त्यामध्ये सकारात्मक असे बदल दिसून येतील. फक्त हळद वापरताना मात्र त्यामध्ये केमिकल मिक्स नाही ना हे तपासून पहा आणि मगच ती हळद वापरा, नाहीतर तुमची तुळस सुकू शकते. तर स्वामी भक्त हो, आवर्जून हा हळदीचा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, नवीन वर्षाच्या गुरुवारपासून आपल्याला काही सेवा देखील चालू करायच्या आहे. आता संकल्पयुक्त सेवा असतात, नित्यसेवा असतात. नित्यसेवा तर आपण दररोज करत असतो. स्वामी समर्थांच्या अकरा माळा जप आपण गुरुवारी करत असतो. नसेल शक्य तर कमीत कमी एक माळ जप आपल्याला करायची आहे. एकदा तारक मंत्र म्हणायचा असतो. स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ करायचा आहे, तेही शक्य नसेल तर कमीत कमी तीन अध्याय किंवा स्वामी चरित्र अवतरणिका, गुरुचरित्र अवतरणिका आपल्याला वाचायची आहे. आता संकल्पयुक्त सेवांमध्ये म्हटलं तर खूप प्रकार आहे, पण असं एखाद्या गुरुवारी तुम्ही ठरवून घ्या, उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य नसेल, मासिक धर्म असेल किंवा काही कारणास्तव शक्य होणार नसेल तर कुठल्याही गुरुवारी तुम्ही स्वामींना सांगा की मी दोन हजार पंचवीसमध्ये अशा अशा पद्धतीच्या संकल्पयुक्त सेवा करणार आहे. मग त्यामध्ये अकरा गुरुवार आहे, गुरुचरित्र आहे, स्वामी चरित्राचे अकरा, एकवीस, एकशे आठ पाठ आहे, मी असे असे पाठ करेल. असं जरी तुम्ही स्वामींना सांगितलं तरीही आपोआप त्या सेवा स्वामी महाराज तुमच्याकडून करून घेतील. या व्यतिरिक्त उद्या नवीन वर्षाचा पहिला गुरुवार असल्यामुळे उद्यापासून तुम्ही गुरुचरित्रातील आवर्जून नववा, चौदावा किंवा अठरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. नववा अध्याय वाचल्याने आपल्याला गुरुचं पाठबळ मिळतं, गुरूंची कृपा आपल्यावर होत असते. या व्यतिरिक्त चौदावा अध्याय वाचल्याने आपल्यावर कुठलेही वाईट प्रसंग सहसा येत नाही, जसं की अपघात आहे किंवा बाहेरची जी करणी बाधा आहे ती आपल्याला सहसा होत नाही. एक प्रकारचं गुरुचं कवच आपल्या आजूबाजूला राहतं, त्यामुळे चौदावा अध्याय देखील तुम्ही वाचू शकतात. आणि आर्थिक समस्या खूप जास्त प्रमाणात असतील तर उद्यापासून दररोज तुम्ही अठरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. यापैकी कुठलाही एक अध्याय तुम्ही वाचू शकतात. आता गुरुचरित्र म्हटलं तर प्रत्येक अध्याय हा तितकाच महत्त्वाचा आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्ही तो अध्याय दररोज उद्यापासून वाचू शकतात. त्यानंतर खूप अडचणींचा सामना करावा लागत असेल तर घोर कष्टधरण स्तोत्र आहे, हे तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला बघायला मिळेल. अगदी दोन मिनिटाचा आहे, ते देखील तुम्ही दररोज अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस वाचू शकतात. फक्त सेवा निवडताना तुम्हाला किती वेळ मिळणार आहे किंवा ती सेवा करणं तुम्हाला शक्य होणार आहे का, अशाच पद्धतीची सेवा निवडा आणि तसा संकल्प घेऊन तुम्ही ती सेवा करायला सुरुवात करा. शंभर टक्के तुमच्या अडचणी सुटतील. त्यानंतर उद्याच्या गुरुवारी आपल्याला गोमातेची देखील सेवा करायची आहे. गोमातेला आपल्याला चणा डाळ आणि गुळ खाऊ घालायचा आहे. अशा पद्धतीने जर दर गुरुवारी आपण केलं तर निश्चितच आपली जी काही आर्थिक अडचण आहे किंवा ज्या काही समस्या आहे त्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर उद्याच्या गुरुवारपासून दर गुरुवारी जर तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केली तर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. जवळ कुठे केळीचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन एक दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा बनवून घेऊन गेला तरीही चालणार आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. अशा पद्धतीचा एक दिवा दर गुरुवारी न चुकता तुम्ही केळीच्या झाडाखाली लावा आणि त्याचे चमत्कारिक असे बदल तुम्ही स्वतः अनुभवा. बघा, एखादी गोष्ट सातत्याने केल्याशिवाय त्याचे परिणाम आपल्याला दिसून येत नाही, म्हणून दर गुरुवारी न चुकता आपल्याला ह्या गोष्टी करायच्याच आहे. त्यानंतर उद्या पहिलाच गुरुवार असल्यामुळे जर तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान आवर्जून करू शकतात. दान करण्यासाठी काही प्रमाण नाही, तुम्हाला जेवढं शक्य होणार आहे, आर्थिक क्षमतेनुसार जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं जरी तुम्ही दान केलं किंवा एखाद्या भुकेल्या व्यक्तीला तुम्हाला तुम्ही एखादा साधा वडापाव जरी खाऊ घातला तरीही त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे जेवढं आपल्याला शक्य होणार आहे तेवढं दान करण्याचा प्रयत्न करा. अगदीच प्रत्येक गुरुवारी करणं शक्य होणार नसेल तर हरकत नाही, पण जेव्हा जेव्हा जमणार आहे तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घराजवळ जर कुठे स्वामींचं केंद्र असेल तर नवीन वर्षामध्ये दर गुरुवारी स्वामींच्या केंद्रापर्यंत जा. भलेही आपण घरामध्ये स्वामींच्या सेवा करतो पण मंदिरात जाणं देखील तितकंच गरजेचं असतं, कारण घरातलं वातावरण जितकं सकारात्मक असायला हवं तितकं नसतं, पण मंदिरात म्हटलं तर मंदिरामध्ये संपूर्णतः सकारात्मकता असते, त्यामुळे आपल्याला एक प्रकारची मनाची शांतता त्या ठिकाणी लाभत असते. तर स्वामी भक्त हो, आवर्जून दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रापर्यंत जा. त्या ठिकाणी जर तुम्हाला दर गुरुवारी आरतीला जाणं शक्य असेल, मग ती सकाळची असू द्या किंवा संध्याकाळची असू द्या, पण एखादी आरती दिवसभरातली कुठलीही आरती तुम्हाला मिळाली तरीही चालेल, पण दर गुरुवारी आरती करण्याचा, तिथे जाऊन आरतीला उभं राहण्याचा प्रयत्न करा. कारण त्या ठिकाणी जेव्हा आपण आरती म्हणतो, आर्ततेनं स्वामींना हाक मारतो, तेव्हा आपल्या मनातील सगळ्या काही भावना स्वामी महाराज नेहमी ऐकतात आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण करत असतात. अर्थात स्वामींना हाक मारण्यासाठी आपण आरतीच म्हणायला पाहिजे असं काहीही नाही, पण तरीही आपल्याला देखील त्या गोष्टी करून एक प्रकारचं समाधान लाभतं. नाहीतर आपण फक्त मुखात श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरीही स्वामी महाराज बरोबर आपल्या हाकेला ओ देत असतात. तर स्वामी भक्त हो, या नवीन वर्षाच्या पहिल्या गुरुवारी या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि त्यामध्ये जर दर गुरुवारी तुम्ही सातत्य ठेवलं तर निश्चितच सकारात्मक असे बदल तुम्हाला दिसून येतील. त्यासोबतच आपले जे काही कष्ट आहे ते प्रामाणिकपणे करायचे आहे. आपली जी मेहनत आहे ती आपल्याला घ्यायचीच आहे, कारण कष्टाला पर्याय नाही. म्हणून कष्ट करण्याचं, प्रामाणिकपणे मेहनत घेण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि त्याचं फळ देण्याचं काम स्वामी नक्कीच करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा करा. त्यासोबतच आपण स्वामी सेवा करत आहोत, पण आपल्यामुळे इतरांना देखील स्वामींचा मार्ग दाखवायचा आहे, स्वामी सेवा सांगायच्या आहे, तर ते देखील आपल्याला एक काम करायचंच आहे. तर माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.